तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने पालकाची भाजी. तर मी इथे एक मोठी जुडी देठासहित निवडून घेतलेली आहे आणि याला चार ते पाच पाण्याने धुवून कट करून घेतलेला आहे. शक्यतो ही भाजी कढाईमध्ये किंवा मग पातेल्यामध्ये शिजवून घेतली जाते, पण आपण झटपट तयार करण्यासाठी याला कुकरमध्ये शिजवणार आहोत. कट केलेला पालक टाकलेला आहे, त्याचबरोबर चार ते पाच झणझणीत तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहेत. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे हरभऱ्याची डाळ, मूठभर शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक ग्लास भरून पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकताय. आता कुकरचं झाकण लावून याला आपण एकदम मध्यम आचेवरती एक शिट्टी काढून घेणार आहोत. मध्यम आचेवरती एक शिट्टी आली की लगेचच गॅस बंद करायचा आणि याची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची. तर याची पूर्णपणे वाफ निघलेली आहे. आता आपण झाकण ओपन करून एकदा चेक करूयात, डाळ आणि भाजी व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही. आता भाजी आपल्याला व्यवस्थित मॅश करता यावी म्हणून आपण यातलं पाणी काढून घेऊयात. हे पाणी आपण नंतर यूज करणार आहोत, तोपर्यंत आपण याला साईडला ठेवून भाजीला व्यवस्थित मॅश करून घेऊयात. आता शेंगदाणे थोडेसे बाजूला करून भाजी व्यवस्थितपणे मॅश करून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित मॅश करून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकणार आहोत. तर इथे मी एक मोठा चमचा दाबून भरून घेतलेला आहे किंवा पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे पीठ आहे. पीठ खूप जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर भाजीला पिठल्यासारखी चव येईल. त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर कुटून घेतलेला आहे. आता याला आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. यातलं पाणी काढून घेतल्याचा आणखीन एक फायदा म्हणजे पीठ मिक्स करताना त्याच्या गुठळ्या होत नाहीत आणि व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण ते काढून ठेवलेलं पाणी याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पुढची प्रोसेस तुम्ही ज्या भांड्यामध्ये भाजी शिजवून घेतली त्याच भांड्यामध्ये करू शकता, पण मी याला एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. आणखीन याच्यामध्ये आपण साधारण अर्धा ते एक ग्लास पाणी टाकणार आहोत आणि याला एक उकळी येईपर्यंत मिक्स करत राहायचे, म्हणजे पीठ तळाला चिकटणार नाही. आता याला एक उकळी आलेली आहे. आणखीन याला आपण एकदम मंद आचेवरती चार ते पाच मिनिटे शिजू देणार आहोत. आता चार ते पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा गूळ टाकणार आहोत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गूळ खूप कमी टाकायचा आहे, कारण भाजीमध्ये गोडसर चव अजिबात आली नाही पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा आहे. आता मी याला लसणाचा तडका देणार आहे. तर तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याच्यामध्ये आठ ते दहा बारीक कट केलेला लसण टाकून छान याला लालसर होऊ द्यायचं. लसूण छान लालसर तळला गेलेला आहे, याच्यापेक्षा जास्त आपल्याला तळायचं नाही. आता याच्यामध्ये मी दोन चिमूट काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकणार आहे फक्त कलरिंगसाठी. आणि याचा एकदम कडक आपण भाजीमध्ये तडका देणार आहोत. तर लगेच झाकण लावून याला आपण तीन ते चार मिनिट असंच राहू द्यायचे, म्हणजे एकदम छान खमंग असा तडका बसतो. आता दोन तीन मिनिटांनंतर झाकण ओपन करून याला व्यवस्थित मिक्स करायचे. तर तयार आहे आपली एकदम गरमागरम अशी पारंपरिक पद्धतीची पालकाची भाजी. तर ही पारंपरिक पद्धतीची पालकाची भाजी शक्यतो ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व केली जाते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर गार्निशिंगसाठी मी याच्यावरती तडका टाकत आहे, जो की मी थोडासा साईडला काढून ठेवला होता. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.